तर नमस्कार, मी राजापूरचा पप्प्या आणि आज आम्ही होळीचा पॉज करतोय. जे ज्या मग बोलून टाकायचं, वीस आणले तर पंचवीस बोलायचं.
वीस किलो आणलेलं.
हम्म. वा वा वा. तिकडे तांदूळ टाकलेत, राईस. हे आमचे ताते आहेत, राईस बनवते. हाय कर. इकडे कांदा कापलाय. हे सिद्धेश्वर मित्रमंडळ घाटकोपर, अमृतनगर. हा टॅमॅटो नवीन सेप, उलटी उलटी चाकू मारतोय, उलटा चाकू.
गेला बोटा टाकतो.
हे तू मिक्सर लावूया त्याला. अद्रक लसूण अद्रक धुवून घे, अद्रक धुवून घे ना.
पप्पू दादा, या आंब्याची पेटी होती, आंबा कुठे गेलं?
आंबे आता आम्ही बाहेर काढून ठेवले आणि झाडावरती लटकून ठेवले.
परत झाडावर लटकवले.
आंब्याचं झाड आहे, आंबे लागलेत, थोडे थोडे आंबे आहेत. हे चिकन आहे. हम्म
मटन बोलू लाज वाटतं वाटतं तुला.
मटन बकऱ्याचं असतं आणि चिकन
गावी काय बोलतो काय आज काय घरी गेला मटन.
मग ते गावी बोलतातच, बकऱ्याच्या याला मटन बोलतात, कोंबडीच्या याला चिकन.
हे कापतात त्याला काय बोलतात? कोंबडी कापून ठेवतात.
चिकनच.
झोपलेला.
तू झोपलेला होता.
मी मटण कापता.
आता आला सुटून.
माझ्या कानात बोट घाल जरा.
चोरून चोरून पिताय पाणी.
पाणी नाही पिताय रे, मी लावतो प्यालो रे बाबा.
माझ्या वाटणीचा स्प्राईट आहे.
अरे सुरी होती आणखी सुरी घेतली लालवाली.
आप्पा सोलकर आला नाही आहे.
लसूण
आई आली तिथे.
मी आले.
तर इथे बसा, लसूण करा.
आई उपस्थित आहे.
हा हे असं काढ बरं. हा ना बाबा.
ए तुझा तू ब्लॉग नाही ना.
हा बिनकामाचा पोरगा बसलाय, काय कापता येत नाही तरी कापतोय.
दाखवतो थांब.
हा दाखव लवकर काय कापायचं ते. हे बंद करू.
आणि एवढं काय बारीक
हे बोल ना.
काय बोलू? कटिंग एक गेला, मी दुसरा आलाय कापायला.
याला आग लाव इथं.
हळद टाक.
This is a chef.
अरे नाही, हरवला नव्हता रे. काय झालं माहितीये का? अरे फक्त ना ते पूर्ण कार्यक्रम मध्ये ना आदेश गराटे यांचं नाव पाहिजे होता म्हणून या लोकांनी प्लॅन केला आणि दुसरीकडे मोबाईल दिला आणि ना सांगितलं की हरवलाय म्हणून. मग परत नंतरला नेऊन दिला. मग परत हा आदेश गराटे यांनी मोबाईल सापडलाय, ओळख करा आणि घेऊन जा.
कृपया माईकशी संपर्क साधा.
अरे काय नावासाठी, बाप रे बाप. आता ना उद्या गेलास ना गुमेवाडीत आदेश गराटे, अरे हा तू माहिती तो मोबाईल हरवलेला त्याचा भेटलेला. चिकन धुवून घेतलंय टपामध्ये एका, आणि तिकडे एक काय टाकलंय टोपामध्ये, कांदा टाकलाय आणि भातचे ग्रेव्ही कांदा आहे.
ग्रेव्ही ग्रेव्ही करतायत.
मग का नाही गेला?
तिकडे दाजे आलेत.
हा, का नाही गेला? अच्छा अच्छा, नाही नाही.
कांदा भाजून घेतलाय आम्ही.
ह्याला जरा बाजू कर,
दादा याच्यामध्ये काय काय टाकलंय सांग दादा लवकर.
पाणी टाकून मारणे.
ते ह्याला जरा बाजू कर,
हा दादा त्याच्यामध्ये काय काय टाकलंय कांद्याच्या मसाला
हा, कांदा आहे, टोमॅटो आहे, टोमॅटो, कांदा,
काय आणि
जरा जरा ह्याला मागं करा.
मसाले आहेत, लाल मसाला आहे, मिरची पावडर, चिकन.
आणि चिकन मसाला.
याला पंखा लाव तिथं थंड कर.
हा,
पिंट्या काय हे बरोबर आहे का?
हा हे मिक्सरला आलाय, बरोबर आहे बरोबर.
याला पंखा लाव थंड.
ग्रेव्ही.
पंखा कुठं लाव?
तिकडे पंख्याखाली ठेव.
गरम आहे का ते?
संदेश गराटे आले.
नमस्कार. आज आमचं काय माहिती इकडे उलगवणी म्हणजे होळी.
कल्याणचे कल्याणचे आमदार आहेत, दोन दोन आमदार आहेत कल्याणचे, ईस्टचे आमदार खासदार आहेत.
डब्यात गरम मसाला आहे.
हा सरपंच आहेत, विक्रोळीचे सरपंच आहेत सूर्यनगरचे.
काढून ठेव कशा तरी भांड्यात. बालडीत आहे.
तू हे कपडे कोणी काढलेले मगाशी? पद्या काकांनी कपडे काढले. कशाला काढलेले कपडे?
मस्ती करतो म्हणून, मस्ती करतो म्हणून ना
हा
चमचा नाही पाहिजे तर.
मग.
मग आणि पाणी पण मिक्सर लावतोय. कुकिंग स्टार चिकनची ग्रेव्ही. मगाशी कांदा भाजून घेतला, तो जो मसाला टाकला होता तो मिक्सरला लावलाय भाजून. आणि इकडे सगळं मसाला वगैरे लावलाय चिकनला एकदम व्यवस्थित.
हे आपण युट्यूबला करूया काय भाजप लग्नाचा भाजप
सुका मसाला इकडे तिकडे कुठे?
ए राहू दे, चल.
तेच तर बोलतो ना.
हा चल ना. तर सो गायज, हे दुबईमध्ये अबुधाबीमध्ये काम करतात हॉटेलमध्ये, तेच ते सूरज गराटे आज इकडे येऊन चिकन बनवतात. आमच्या वाडीचं जेवण वगैरे पण यांनीच केलंय. हे आमचे बडे बंधू आहेत आणि हे आम्हाला माझ्या युट्यूबला जर हजार फॉलोअर झाले तर मला गोप्रो देणार आहेत. तर सो गायज, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही मला फॉलोअर्स वाढवा, सबस्क्राईब वाढवा माझे, आणि माझे गोप्रो येऊन दे रे बाबा. वळी वळी
पाय भासतोय लय.
पाय भाजतोय, एवढ्या उन्हातून कष्ट घेत आहेत.
हे चप्पल घाल ना पिंट्या का.
थोडा मसाला टाकलाय इथे, हे
खाऊन बघ. टाकू.
अद्रक लसूण पेस्ट आहे.
ए थोडी थोडी टाका, थोडी कालवून मध्ये
ते लाल मिरची पावडर आणि ते मसाले टाकले ना, चिकन मसाला वगैरे.
एवढ्या उन्हातून बापरे.
ए
टाक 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 मिरची, हे लसूण आहे, टाकू लसूण,
टाकू
ती नको, ती यायचं काम कालवण.
ते काळवण आहे ना.
गरम मसाला आणू,
हा
कालवणला ठेव.
आग लावली इकडे, आग. हे गरम मसाला टाकलाय,
जास्त नाही, लाल कमी ठेव.
नको, याच्यात नको.
बस बस बस.
त्या ग्रेव्ही टाकायची ना ते याच्यामध्ये मस्त.
लाल कमी,
ह्याच्यात ग्रेव्ही भाजायची तेच म्हटलं तुला.
हळद तिखट टाकलंय, हळद टाकलंय.
मग
मी भाजीला आणि चिकन भुनून मग घेऊ टाकतो.
गेल्या वर्षी मी चिकन बनवला होता कदाचित.
टाक चिकन टाक
ते चिकन टाक दादा.
चिकन टाक चिकन. आदेश गराटे आले या, ढनाकडा ढनाकडा.
ए
टाक टाक टाक
टाक पुन्हा टाक.
टाक टाक टाक.
पण पाय भासतोय अशा प्रकारे. ते परत फिरवलं लगेच.
आदेश.
काय पाणी बिणी ह्याच्यात काय नको, ते धुवून टाक तिकडे. धुवायला
धुवा धुवायला नंतर सर्व.
पाणी टाक त्याच्यात.
अरे पाणी घाल, पाणी टाक आणि इकडे पाणी फेकून दे इकडे ह्या साईडला.
याच्यात पाणी टाक जरा सण घेऊन ये.
हे कुठला घेतलास तू? आमचा नाही घेतला? अरे आमचा आणला ना, भाताला गेला ना.
साईडला ब्लॉग मध्ये येतेस तू मध्ये मध्ये.
कुठे टाकू?
तर माझा मोबाईल हरवलाय असे आदेश गराटे.
असे आमचे आदेश करा ते.
गराटे तुमचे हे बंधुराय जे चिकन बनवतात त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? तुमचा एकच भाव आहे असं तुम्ही डेली म्हणत असतात, रोज म्हणता, तर तुम्ही काय म्हणताय?
दुबईला गेल्यावरती भरपूर आठवण येते त्याला माझे.
अच्छा, दुबईला गेल्यावरच आठवण येते, आता आठवण येते तुम्हाला?
आता येते आठवण.
माहिती आहे ना हे बिझी झालेत आता. मग
आता का लग्न झालं मग.
हा
सर्व टाकतोय.
आणि आता हे ग्रेव्ही टाकलंय मी.
पाणी टाकू नको, तू खाली करते.
आता आता कर.
हाताने कर, हाताने कर, कर हाताने, हात धु.
अरे गरम लागते त्याला तिथे.
अरे आता नाही धर ना.
अरे झोंबेल रे म्हणून नाही.
हे बघ पिंट्या का लय बारीक केली मी.
पाणी टाकायचं नाही.
लय ऊन आहे आणि या उन्हामध्ये जेवण बनवत आहेत.
बघ आता किती पाणी येईल झाकण मारल्यावर. लाकडं लावू नको, कमी ठेव, नाही तर जळेल टोप खाली.
बाळा पुढे. अरे हे काय
नको टाकू पिंट्या पाणी.
नाही, थोडासा टाकला.
इकडे पुढे.
हॅलो बोल काय ते.
थोडस मी हेल्प करतोय क्रेडिट साठी. आयडिया माझीच आहे.
तिथून झाकण घेतो, झाकण घे.
लगेच काढून घेतला.
हलव त्याला, हलव. लागणार नाही तसं, हलव त्याला.
पाणी सुटलं. हा, सर्व घेतो. थांब थांब, पाणी नको, पाणी नको.
बाबू चिकनचा वास आला. इथं तर्रीवाला रस्सा बनवलाय. हा हा ए कलर देखो, कलर रेड कलर, तांबडा रस्सा. आणि श्रेयसने फोडणी दिली आज झणझणीत.
लावलं त्याच्यातच. हे धुवून घे. ए पाणी दे रे त्याला.
वाव, चिकनचा वास येतोय.
पाणी मध्ये
ज्यांचा मोबाईल आला ते आदेश गराटे त्यांच्या सेपच्या मागे.
थांब आता.
पैकी चिकन रस्सा एकदम तरी वगैरे रेडी झालाय. राईस, चिकन, आता फक्त जेवायचं बाकी आहे. हे सगळे जेवायला बसलेत. हाय हॅलो करा.
काढू का?
जेवण वाढतायत आमचे.
नाही, आपला घोडा.
राजापूरचा प्रदीप दादा. अरे मोबाईल, अरे आदेश गराटे, आदेश गराटे. तुम्हाला काय भात, डाळ, भाजी, मटन, चिकन, चिकन, पापड, लोणचा. टाकीवरचे लिंबू. आता मी जेवायला पण बसणार आहे. दादा इथे आता आलाय, उघडाय. हे मी पण बसायचं मामा. हा जेवायचं. तुला लिंबू आणून देतो. चिकन कसं झालेलं सांगा, मोठ्याने सांगा.
जोरदार, काय टेस्ट अलगच.
व- काय बोलून फायदा नाही.
चिकन एक नंबर झालं असं बोलताय काका.
चाळीस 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 पन्नास वर्ष झाले आम्हाला असं केव्हा चिकन भेटलेला नाही.
नंबर वन.
असं चिकन झालंय.
आता डायरेक्ट तीन चार वर्षांनी भेटेल.
हा, चाळीस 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 पहा ते आम्हाला त्या पा एक
काय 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 पण काय म्हणणं काय तुमचा?
चिकन चिकन कसं झालेलं?
वय आता चाळीस वर्ष झाले आहेत, पण चाळीस वर्षात आतापर्यंत आम्ही या चिकन केव्हा असं आम्हाला मिळालेला नाही.
हा
हा, आतापर्यंत आम्ही वडापाव खायतच होतो.
अशी चव लागली नाही.
हा, असं चिकन झालंय.
असा चिकन झालाय.
दादा, अभिप्राय सांग, चिकन कसं झालंय?
ए हे बघ.
बेस्ट.
टेन आउट ऑफ किती?
हा
टेन आउट ऑफ
राजापूर राजापूर
मी बनवलं मी आणि मलाच विचारा, मी
हा
राजापूरचा पप्प्या, राजापूरचा पप्प्या.
तुमचा रिव्ह्यू घेतोय,
रात्री पण नाव घेत ए,
तुम्ही सांगा.
सांग सांग. हा
रात्री पण नाव घेत राजापूरचा पप्प्या. अरे
आणि तुम्ही सांगा चिकन कसं झालंय?
अरे लय भारी आला, मस्त आला प्रोग्राम आमचा, मस्त आला, टेन्शन नाही.
एक नंबर.
हा ओके.
धन्यवाद धन्यवाद.
माझे माझे व्हिडिओ बघ जरा.
हा
आज आमचा होळीचा पॉस होता, बरोबर आहे?
हा बरोबर आहे.
पण चिकन मग एकदम म्हणजे सेव्हन्टी पर्सेंट म्हणजे सेव्हन्टी फाय पर्सेंट एकदम एकदम तिखट बिकट बरोबर होतं.
हा, आणि बाकीचे बाकीचे पंधरा टक्के जॅक होते.
हा, बाकी जे जँग होते.
पंधरा टक्के झँग होते, झिंगा होते झिंगा.
हा बोला बोला आता बोला.
बोलणार काय?
तिखट सेव्हन्टी फाय पर्सेंट होत, बरोबर.
एक नंबर होतं ना बाकीचं.
चिकन वगैरे बरोबर
कसं होतं? शंभर टक्के किती किती शंभर टक्के किती देतात?
एकशे एक टक्का बरोबर.
सो गायज, मी आता जेवायला बसतोय. चिकन आहे इथे, जरा गरमी आहे म्हणून जरा चेहरा क्लीन येत नाही.
महेंद्र गावणे.
मी ह्याची व्हिडिओ बघ.
दादा, कसं आहे चिकन? आणि मस्त चिकन मस्त आहे, पण तू पण असंच येणार ब्लॉग मध्ये.
गरमी गरमी गरमी.
गरमी आहे, गरमी आहे.